योगेश, खरं तर Jalgaon मध्ये अतिशय मोठा आणि महत्त्वाचा आज कार्यक्रम पार पडतो आहे. सध्या पोलिसांची सुरक्षा व्यवस्था कशी आहे आणि किती महिला या कार्यक्रमाला सहभागी होत आहेत?
जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार महिला ज्या आहेत ते या कार्यक्रमाला सहभागी होत आहेत. आपण बघू शकतो संपूर्ण तयारी ही सव एअरपोर्टच्या बाजूला असलेल्या या परिसरामध्ये करण्यात आली आहे. सर्व पोलीस जे आहेत ते ठिकठिकाणी तै-, तैनात आहे. आपण जर बघितलं तर हा जो परिसर आहे हा तो Jalgaon शहरातल्या एम I D C परिसराच्या बाजूला लागून आहे. त्यामुळे एम I D C परिसराला सुद्धा आज सुट्टी देण्यात आली आहे. मधला जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे ब्लॉक करण्यात आलेला आहे. पोलीस अगदी महामार्गापासून तर थेट या रस्त्यापर्यंत कुठेही कोणीही सामान्य व्यक्ती ही पोहोचू शकणार नाही असा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. आणि त्यामुळे कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे कुठलंही आंदोलन जे आहे ते आपल्याला औरंगाबाद सारख्या या परिसरात झालेलं दिसून येत नाही. मात्र शहरामध्ये महाविकास आघाडी ठिकठिकाणी हे निषेध करताना दिसतंय. काळ्या पट्ट्या लावून या ठिकाणी निषेध होतोय. या परिसरात मात्र एस पी जी फोर्स आणि सर्व फोर्स तैनात असल्यामुळे कुठलाही आंदोलन किंवा निषेध आपल्याला या ठिकाणी.
नक्कीच योगेश, खरं तर या सगळ्या संदर्भात Jalgaon त सध्या एक नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. एकनाथ खडसे यांना या कार्यक्रमाचं निमंत्रणच देण्यात आलेलं नाही.
अरे लाईव्ह चाललंय. अरे ब- नारा नाराजी नाट्य जरी नाशिक आपल्या Jalgaon मध्ये रंगलेलं असलं तरी या ठिकाणी त्यांच्या बाबतीत कोणीही बोलण्यास तयार नाही. girish महाजनांना सुद्धा याबाबतचा विचारलं असता girish महाजनांनी कुठलीही प्रतिक्रिया देण्यास याबाबत नकार दिला. गुलाबराव पाटलांनी मात्र याबाबतीत आम्ही नक्कीच विचार करू, खरंच निमंत्रण का गेलं नाही हेही आम्ही तपासून बघू आणि त्यांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न करू असं म्हटलंय. मात्र एकूणच या सभेच्या निमित्तानं जे काही जिल्ह्यातलं राजकारण आहे ते या ठिकाणी रंगलेलं दिसतंय.
नक्कीच धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर Jalgaon मधली ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज Jalgaon दौरा आहे. लखपती दीदी या कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी ते Jalgaon त येतात, त्यामुळे कडेकोट बंदोबस्त सध्या तिथे तैनात करण्यात आला.
Zee चोवीस तास.